लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खडकडोह येथे कलश यात्रेचे व भजन दिंडीचे गावात आयोजन. झरीजामणी तालुक्यातील खडकडोह येथे ज्ञानेश्वरी पारायण वाचन हरिपाठ संपन्न. यवतमाळच्या झरीजामणी तालुक्यातील श्री वरदविनायक महागणपती आणि पंचमुखी हनुमान मंदिर खडकडोह यांच्या वतीनं ज्ञानेश्वरी पारायण वाचन हरिपाठ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच कीर्तन ग्रामगीता प्रचारक श्री ईश्वर महाराज मासटवार वांजरी यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर गावामध्ये कलश यात्रा व पदावली भजन दिंडी आणि महाराज ईश्वर मासटवार यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली. तसेच कलश यात्रेची सुरुवात गणपती मंदिरापासून पूर्ण गावामध्ये काढण्यात आली. या कलश यात्रेमध्ये सर्वात जास्त महिलांचा सहभाग होता. तसेच येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक पोलीस पाटील पोतू आत्राम, सरपंच मनोहर आत्राम, शालिकराव लसंते, दत्तू उपरे, श्रावण आत्राम, दिलीप बोंगळे, विनोद टोंगे, रामचंद्र नैताम, विठ्ठल कुमरे, दिलीप गारघाटे, रवींद्र लसंते, मोरेश्वर सरोदे, नथुजी उपरे, किसन कोडापे, गरुड आत्राम, वसंतराव तलांडे, सुभाष लसंते यांनी आयोजन केलं आणि त्याचबरोबर संपूर्ण खडकडोह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.